लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. रूममध्ये वसू आत्या रम्याला बोलते, माझ्या हातात बॉम्ब आहे, मी कधीही आग लावू शकते, पण आग लावायला काडीच सापडत नाहीये. तर दुसरीकडे मानिनी काकू काव्या, पार्थ, जीवा आणि नंदिनीला बोलते, मागे तुम्ही चौघं आपल्याच फार्म हाऊसवर गेला होतात. पण तेवढ्यात काव्या बोलते, पण life is about creating new memory. आता वेळही बदलली. नंदिनी लाजत जीवाकडे पाहत बोलते, आणि माणसंही बदललेत. तर दुसरीकडे वसू आत्या रम्याला बोलते, आपण जे पुरावे शोधतोय ना ते कदाचित आपल्याला या फार्म हाऊसवरच भेटतील. तर येणाऱ्या भागात काव्या, पार्थ, जीवा आणि नंदिनी हे सर्व फार्म हाऊसवर ब्रेक घेण्यासाठी जाणार आहेत आणि त्यांच्या मागे वसू आत्या पुरावे शोधण्यासाठी जाणार आहेत. तेव्हा वसू आत्याला पुरावा सापडणार का आणि तो काय असेल हे पुढील भागातच समजणार आहे. तर असेच मालिकेचे डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.